नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे परिसरात गणपती माळ म्हणून प्रसिद्ध असलेल्या माळावर सुमारे पाचशे वर्ष जुनी श्री गणेशाची मूर्ती व महादेवाची पिंड आहे. शेलार कुटुंबीय मनोभावे या मंदिराची देखभाल करतात. त्यांच्या सांगण्याप्रमाणे नवसाला पावणाऱ्या ह्या गणपतीची मूर्ती पाचशे वर्षापूर्वींची आहे व मनापासून बोललेला प्रत्येक नवस इथं पूर्ण होतो. या अतिप्राचीन मूर्तीचे मंदिरही प्राचीन होते, परंतु मध्यंतरीच्या काळात या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला असला तरी मंदिराभोवती असलेले प्राचीन बुरुज आजही पाहायला मिळतात. अतिशय सुबक अशी गणरायाची मूर्ती व भव्य शंकराची पिंड हे या मंदिराचे वैशिष्ट्य आहे. दरवर्षी येथे महाशिवरात्र, गणेश जयंती, चतुर्थी हे सर्व मोठ्या उत्साहात साजरे होतात. गणेश जयंतीनिमित्त येथे हजारो भाविक महाप्रसादाचा लाभ घेतात. या मंदिराची सेवा करणारे शेलार कुटुंब यांनी चॅनलशी बोलताना या मंदिराविषयी दिलेली माहिती आपण पाहूयात.
पाचशे वर्षापूर्वीची ही मूर्ती आहे. त्याच्यात जा स्वयं म्हणजे जागृत स्थान आहे, तुम्हाला सांगतो. आणि वर्षातले जेवढे कार्य सण आहेत त्याचे तेवढे आपण साजरे करतो. हा गणेश जयंती, तुम्हाला ज- महाशिवरात्र हे सगळे कार्यक्रम आणि दररोजची पूजासुद्धा आपलीच असती. दररोज सकाळी त्याची आंघोळ घालणे, ब- पूजा करणे हे सगळं आपण करीत असतो. त्यातून हे वर्षातून गणेश जयंतीसाठी हे एवढं मोठं जेवण बी आपणच देतो शिवारात सगळ्या लोकांना.
हे पाचशे वर्षापूर्वीची स्वयंमूर्ती आहे शंकराची, गणपतीची, मारुतीचे मंदिर देव आहे तिथं. एवढं आम्ही करतोय आतापर्यंत. बारा महिन्याचे बारा सण करीतो. आणि हे पाचशे वर्षाची म- बरं जुनं मंदिर होतं. आता हे मंदिर आम्ही बांधले. ते बाहेरचे बुरुज पडले होते ते आम्ही बांधले आणि या वर्षाला आम्ही अन्नदान करतोय. तीन तीन साडेतीन हजार पब्लिक जीवतोय वर्षभरात. आता बारा महिन्याचं असतील तेवढं आम्ही करीत राहतो. शिवरात्र आहे, गणपती आहे, दुसरं काय कार्यक्रम येतात ते करतो आम्ही. चतुर्थी आहे, परत रोजची बाई सुनबाई आहे पूर्वाशाला, ती रोजची देवपूजा करीती. असं करतोय आम्ही आम्ही आणि आम्ही हायतावर करीत राहणार.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.